फायनली भेटले आम्हाला मस्त Google AdSense, बघू शकता. आणि भावेश मित्र यांनी मला खूप सारा सपोर्ट केला आणि याच्या कसं डिलिव्हरी चांगले नेहमी वेळेवर पोहोचतात. चला आता घरी जाऊन आपण याला ओपनिंग करू आणि आपल्या यूट्यूबच्या अकाउंटमध्ये टाकून देऊ मस्त पैकी.
जा आता दे ना, 10ला बंद होता माझा, 10ला क्लास सुटल माझा.
ए दरिद्रिया, मी तुला सांगलं उद्या सकाळचे जा ना आला.
कोण तो?
भैया तुमच्या गावांचं. अरे मी आला गाडी घेऊन, त्याची पोर माझ्या अंगावर ना मला बोलतो काय माहिती कुठचा होता.
हसून हसून लूल होती.
अरे बायची पोर होती आऊशी.
ए मग गाडी चालव, तुला विचार करून चालवायला पाहिजे. असा काय
अरे तसा ना चालेल बी ना,
तसा नाही, विचार करून चालवायला. तिला रस्त्यात ती आली तर तिची चुकी आहे, तिच्या बापाला तुम्ही समजून सांगायला पाहिजे, वडिलांना.
तसा ना. मग मी बोललो तो नव्हता का, तर मी काय करू?
मग त्याला धरून आणायचं नाही तर आपल्या इथं चहा पाणी दिलं असतं त्याला.
उद्या ये, उद्या.
काही आणि चालू युट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता चाललंय पडलेगावमध्ये पोस्ट ऑफिसमध्ये AdSense pin आलं आहे माझ्या दुसऱ्या अकाउंटचा, म्हणजे एकवीर I bits या हा चॅनल आहे ना, याचा AdSense अकाउंट आला आहे. आणि मला सकाळीच फोन आला होता लवकरच, किती दिवसापासून वाट बघत होता, 1.5 महिना झाला. आत्ता त्यांनी मला फोन केला. एवढे पण शिवा घातलेत ना आम्ही, हिशोब नाही त्यांना, जे कोणी घेऊन येतात. असं करू नका कोणत्याही गोष्टीला. आणि एकवीर आईच्या कृपेने आणि साईबाबाच्या कृपेने आज फायनली AdSense भेटणार आहे. आता जाऊन तिथंच कलेक्ट करतो, कारण की त्यांना मी बोलवत ना, ते जर आले तर मी कुठं बाहेर असेल तर मग प्रॉब्लेम होईल. पहिलं जाऊन. आणि आजचा दिवस आनंदाचा आहे खूप सारा, आणि आज गुरुवार सुद्धा आहे. मस्त असं सकाळ सकाळ अशी गुड न्यूज भेटली ना, जरा बरं वाटतंय. आता निघालं गाडी घेऊन एकटाच, अरे चाललं वाशीला, म्हणून बरं त्याला जाऊन दे, तू वाशीलाच जा, मी जातो आणि कलेक्ट करतो. बघू भावेशने फोन केला तर भावेश असा माणूस आहे ना, एकदम चांगला पोरगा आहे. म्हणजे तो गावात कमी येतो, पण ज्याची इथे म्हणजे पोस्ट ऑफिसच्या कारणाने इथे येतात ना, तो काही येतात नाही लवकर, आणि कोणतेही डॉक्युमेंट असले का भेटत नाही. त्याच कारणाने आता मी जाऊन कलेक्ट करेल आणि मग घेऊन येईल. चला डायरेक्ट जाऊन पडले गावातच भेटतो तुम्हाला. फायनली भेटले आम्हाला मस्त Google AdSense, बघू शकता. आणि भावेश मित्र यांनी मला खूप सारा सपोर्ट केला. आणि याच्या कसं डिलिव्हरी चांगले नेहमी वेळेवर पोहोचतात. चला आता घरी जाऊन आपण याला ओपनिंग करू आणि आपल्या यूट्यूबच्या अकाउंटमध्ये टाकून देऊ मस्त पैकी. Thank you Bhavesh भाई, सपोर्ट कर आपल्या चॅनलला सुद्धा.
भाई, नक्कीच करू सपोर्ट आपण.
फायनली घरी पोहोचलो मस्त, 15 मिनिटाचंच काम झाला. पण जाऊन दे आता काय बोलणार, 1.5 महिन्यापासून पेंडिंगला होता AdSense आपला, त्यासाठी खूप प्रयत्न केले, पण ज्याच्याकडे होता त्याने घरी नेऊन ठेवलेला असे वाटलं होतं. आणि तिथून जिथं पहिला पूर्वीचं ऑफिस होतं तो ऑफिस पण दुसऱ्याकडे शिफ्ट झालाय, म्हणजे तिथंच आहे बाजूला, पण कोणाला माहीत नाही ना नवीन ऑफिस शिफ्ट झालंय, म्हणून प्रॉब्लेम होता. आता तिथून पण शिफ्ट होणार आहे, बघूया दाखवतो तुम्हाला काय काय होतं ते. आजचा दिवसच आनंदाचा आहे, मस्त असा झालंय काम आपलं. भावेशने दिला मस्त, भावेशला thank you सुद्धा बोललो, कारण चांगलं काम केलं त्यांनी. कारण त्याच्या जसा हातात आला ना तसा त्यांनी मला कॉल केला, बरं वाटलं जरा. Thank you Bhavesh पुन्हा एकदा. दाखवतो आता तुम्हाला. आता वाजलेत तर झाले 12:30 होत आले, म्हणजे 12:45 होत, 12:45च झाला समजा पकडलं, 12:30 वाजून गेलेत. आता बघू सुहानी तयारी होते स्कूलला जायला. आणि आज लवकर आहे शाळा, डेलीप्रमाणे काहीतरी आता 2-3 दिवस झाले कंटिन्यू 3 वाजता शाळा आहे आणि 5:30ला सुटते. आणि आजची परत एक पुन्हा एकदा 1 वाजता आहे. पटापट तयारी करतो ना, मग तिला शाळेत नाना घेऊन जाईल, मग हाणायला आपण जाणारच आहोत दुपारी. शाळा नाही, सुट्टी आहे. मी शाळेचा बोलून टाकलं पूर्ण ब्लॉगमध्ये. हे बघ उड्या मारते. आता व्हॉट्सअपचे कपडे घातलेत. चला आता खाली जातो नानाच्या इथं, काहीतरी सप्त्याचं आपल्या ज्या कोणाला जर देणगी द्यायची आहे त्यांनी माझ्याशी संपर्क करा. मी माझ्या व्हॉट्सअपला म्हणजे तुम्हाला सांगत, जे आमच्या गावातील आहेत आजूबाजूचे, त्यांना ज्यांना माझा नंबर माहिती आहे त्यांनी मला संपर्क करा. आणि मग कोणाला काय देणगी द्यायची आहे ना ते मला सांगा, मी तुम्हाला पावती तुमच्या घरपर्यंत पोच करेन. तर नानाने मला सांगितलं जस्ट, म्हणजे मी वरती चढत होतो ना, नाना आलं रिक्षा घेऊन, तेव्हा सांगितलं की माझे सुद्धा पाडायचे आहे, तर नंतर ये, नंतर बरं जाऊन दे, नंतरचा नंतर करून टाकू. काहीच नाही कळत तुषारच्या इथं. त्याला काय वाटलं माझाच AdSense आहे, माझा म्हणजे माझा भाऊ हँडल करतो तो एकविरा बिट्स. बघ इकडे पण भिंतीला नाव टाकलं आम्ही एकविरा बिट्स. मस्त त्याच्यावर बँडचे व्हिडिओ चांगले चांगले आहेत, जाऊन बघा नक्की. चॅनलवरच्या व्हिडिओ आवडल्या तर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. नंतर टाकूच आम्ही तो, समजा अजून टाकलं नाही कारण तो अजून झोपलाय, तो उठलं ना मग टाकू जातो. बघू जाऊन ते तुषारला सगळं काम आहे तो करतो आणि मग तुम्हाला थोड्या वेळाने पुन्हा भेटतोय. पोहोचलोय मस्त आतमध्ये. रिद्धी वगैरे ना मेहंदी काढतायत. त्यांचे नानाचा उद्या साखरपुडा, म्हणजे माझाच मित्र आहे पण आपल्याला आमंत्रण नाही म्हणून तर काय नाही.
मला
बघा मस्त रिद्धी खाडी गावातून शिलगावात कशाला आले मेहंदी काढायला, आणि खाडी गावातून साखरपुडा डायघर गावात जाणार.
मेहंदी काढायला.
हे बघा काय रिद्धी काय बोलशील? हा रिद्धी हसून हसून रिद्धीचा तोंड बघण्यासारखं झालंय. हे बघा, हे बघा. हा?
मम्मी बी होती तिची.
हो मग तिची मम्मी मगाशी गेली ना. काय रिद्धी काय बोलशील?
रिद्धीचा असून जीव चाललाय
जाम भारी मेहंदी काढल्या येशूनी, बघू शकता.
पाठीवरची दाखव ना पुढची.
असा.
तिचा हसून हसूनच जीव चालले,
राहू दे आता, राहू
हसून हसून जीव चालले तिचा. आणि इथं भाऊच तिला घ्यायला आले. काय करणार, तिची अजून मेहंदीच ना झाली. हा बघ हे असं असतं मेहंदी मेकअपचा फायदा ह्यो असतं, टायमाची व्हॅल्यू नसते यांना.
काय करते?
ना तिची.
हो नसतं, ही बघ, ही बघ, ही बघ. अजिबात नसतं टायमाची व्हॅल्यू, अजिबात नसतं. मेहंदी आणि मेकअप साठी ती एक लिमिट असते, ती केलीच पाहिजे.
हा, मग
हा मग तुम्ही अख्खा दिवस घालवता, सकाळचे 12 वाजता.
होय, त्यांची मम्मी आलती म्हणून ते टाइमपास झाले.
हा हा असं काय ना, असं काय ना, काही पण नको.
मम्मी आली मग मम्मीने गेली
मेहंदी काढायला एकच माणूस. बायकोला किती टाइम लागतो त्या.
बघा ना, मजाच बघत राहा तुम्ही फक्त.
बघू ना.
का तुला आमंत्रण करेल का इथं लग्नाला? हा.
का
एकाचं कार घेऊन तिकडे त्यांचे काम करायचा टोली इतराला जा बघ.
आता बघ इथे छोटी सुद्धा आली. शू असू काही पण असं. आणि तू काय उद्या तू पण मेहंदी काढणार आहे?
आता रातची मेहंदी करणार.
रात्री करणार का?
अरे हिला ठेवली ती रातचे इथे.
आता नाही काढणार?
ए प्राची दे.
म्हणजे का पेपर नावाची गोष्ट नाही का माझी?
नको बाई.
बाबा
कशी काय अभ्यास करता इथे
उद्याच्या पेपर बोलतो मी नापास होणार आहोत. चालेल चालेल देऊ दे.
मग
क्लासला
का?
पेपर दुपारचा असेल.
मग काय यांच्यासाठी थांबू?
अरे मम्मी, त्याला क्लासला बी जायचं हो.
सांगा, समजावा जरा.
समजा समजा त्याला समजावा.
मामा सांगता आरोहीच्या अंगण सांगता आजपासून सांगता साखरपुडा बसले आमच्या लग्न.
अरे साखरपुडा उद्या संध्याकाळचा. तिने का तिचा पेपर आहेत म्हणून तिने तयारी आजपासून चालू केले, एवढा तुम्हाला समजा ना.
माझा पेपर झाला.
कॉलेजच्या मग
कॉलेजला येणारच तू उद्या? उजू तर येणार. दीदीचा घड्याळ नेतो का?
राहून दे तो तो भाऊ का तो.
ठीक आहे, सांगत जा आता दे ना. 10ला बंद होत माझा, 10ला क्लास सुटल माझा.
ए दरिद्रिया, मी तुला सांगलं उद्या सकाळचं जा ना आला.
आई शपथ, माझा
काय?
ऋषी आवरी स्माईल.
फुल एन्जॉयमेंट चालू आहे. बघा काय काय शब्द वापरतील, शेवटपर्यंत ब्लॉग बघा.
ऋषी सांगलं ग.
चांगलाच.
अरे ना खरंच.
मग उद्या सकाळच्या नाही देऊ.
आणि इथं तुम्हाला पसारा सुद्धा दिसेल, तर पसारा इग्नोर करा, फक्त मजा बघत राहा.
रिद्धीचा पेपर उद्या नाही, भारी अभ्यास चाललाय.
नापास हो मी मॅथ्स.
ए फायनल एक्झाम चालू आहे हा?
बोला.
अरे सेकंड युनिट टेस्ट ना, असे टेस्ट किती तरी
अरे पण
नाही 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 नाही, तू देशील का माझी एक्झाम येऊन?
पडले. अरे सेकंड युनिट असे किती तरी टेस्ट पडले.
बघू.
तुमच्या गावांचा मारीला मी घेते
फायनल एक्झाम असती ना तर नक्की बोल.
नाही, नापास झालं ना वापस नववीन बसायला लागला.
तो. आता मी गाडी घेऊन आले, त्याची पोर आली ना, गाडीला लागून पडले.
कसा नवीन बसवणार?
माझी चुकी. मला बोलतो शिवा दिल्याने निघलो मर वाटत आता.
कोण तो?
भैया तुमच्या गावांचं. अरे मी आला गाडी घेऊन, त्याची पोर माझ्या अंगावर ना, मला बोलतो काय माहिती कुठचा होता.
हसून हसून लूल होती.
काय डायलॉग मारला.
हा ब्लॉग पूर्ण कॉमेडी होणार आहे, शेवटपर्यंत बघत राहा.
अंगावर म्हणजे गाडीवर. अरे बारकी पोर होती औशी.
ए मग गाडी चालव, तुला विचार करून चालवायला पाहिजे. असा काय
अरे तसा ना चालेल बी ना.
तसा नाही, विचार करून चालवायला. तिला रस्त्यात तिची ती आली तर तिची चुकी आहे, तिच्या बापाला तुम्ही समजून सांगायला पाहिजे वडिलांना.
तसा ना पण मी बोललो तो नव्हता का तर मी काय करू?
मग त्याला धरून आणायचं नाही तर आपल्या इथं त्या पाणी दिलं असतं त्याला.
उद्या ये, उद्या आम्ही संध्याकाळची आमची तयारी बॅक.
हा तर गाईस बघा.
तर काहीच बघू शकता, हिची तयारी दाखवायची आहे हिला.
नाही, काही पण बोलतोय.
अरे त्याला सांगून ठेव.
रिद्धी 2 वाजल्यापासून मेहंदी करतो बा, अजून झाली ना.
ए मम्मी आलती.
2 वाजल्यापासून करत.
द्राक्ष जा तिथं.
तू नको कारू मग.
विराजच्या का रे अभ्यास कर.
नको कारू.
अगं लोक फटका एक.
<laughs> आजचा ब्लॉग एकदम फनी ब्लॉग होणार आहे, बघा तुम्ही.
नाही कारू ते चाल, त्याला जायचं केशवा बापाला.
वापस त्याला क्लासला यायला. अरे राहून दे, जे साखरपुड्यालाच जायचं. अगं त्याला क्लासला जायचं मी तर.
द्राक्ष जा
तेव्हा काय
अरे त्यांना केवढा वर्ष झाला तो.
ना, कवरा वर्षे दिले तापट.
त्यानेच पिले ती बाटली.
अरे तुम्ही आईच्या बरोबर फिरा गेलती ना, तवशा दांडा होतो.
त्यानेच पिले ती बाटली येऊन गपचूप.
उद्या तेव्हा तुम्ही ब्लॉग बघशाल ना, तेव्हा तुम्हाला समजेल उद्या काय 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 बोलल्या तुम्ही. <laughs> लक्षात ठेवा.
ये रिक्षाला पैसे द्यायचा, रिक्षाला जायचा.
अंशू बाबा जातो ना, अंशू सकाळचे जातो.
ये टायमान जातो मग. अरे मग ते अंशूच्या बरोबर जा ना.
अंशुली बरोबर यश असेल.
अनन्या असं.
बोला, नाव दाखव, नाव दाखव आयडी कार्ड वर.
फोटो बी दाखव ना.
ए नंबर बी दे, नंबर बी दे.
नंबर बी दे कुठच्या पोरीने बघला ब्लॉग मग नंबर झेल मग कामा येईल ना.
नको.
पोरी पोरी पक्क्या आहेत ना त्याच्यावर.
ए लगेच दुसरा साखरपुडा उद्याच का?
दाखव,
टायगरला बघू आपण पोरी.
नको टायगरच्या
ए असं ना, असं ना, असं.
अरे एक लाईट लाव.
हे कोण द्यायचं मी कामाला ना, सांग ना तुला समजत नाही तर.
असा ना टायगरला बघू ना. अय लाईट लाव, लाईट.
कसा ना टायगरच्या पोरी बरोबर ना.
मग कसा साईडचं बटन. हा शिवा देतात ना.
हे असं कुठल्या गावांच्या पोरींना नाव ना ठेवू शकत तू,
ए गप तू.
अय शिवा देतात ना पक्के
नाव ना ठेवू शकत.
मग चांगल्या शिवा देतात जाऊन
टायगरच्या पोरी.
ए ए शिवा देतात, तुझी बहिणीच पण टायगरला दिले, हे विचार कर तू पहिला.
कॉलेजमध्ये तेवढ्या
पोरी पोरी बोललो मी, टायगरच्या
पोरी, आत्ताच्या पोरी.
पोर तिला पण पोर झाले, हे विचार कर.
कॉलेजला येतात त्या. पण ती इथं ना नाही येणार शालेय कॉलेजला.
अरे शालेय हो कॉलेज हो, एवढा विचार कर.
पण ती शिवाय देतात ना.
अरे
तुझ्या बहिणीला पण पोर झाले, गप.
पण आमच्या
पण ती आता डिग्री झाली, पोर नाही येणार.
अय पण त्यांच्या घरात कोण शिवत ना देत.
हा
त्यांच्या घरात कोण शिवत ना देत.
शिवा देव ना तर न देव, तिला आमची गोष्ट झाली, पण एवढा विचार कर, तुझी बहीण पण टायगरला दिले बघा, ती पण ब्लॉग बघाली.
बरं राहू दे, ती मोठी झाली बघू.
<laughs> नानी बघ जरा, बघ बहीण काय बोलतय तिची.
अरे पण मी
हे टायगरच्या पोरी शिवा तिथं मग नानाच निघायला गेली.
<laughs> पॉइंट आहे, पॉइंट आहे, पॉइंट आहे,
तुझा फेवरेट माणूस आहे ना तो, त्याने कशी गेली मग?
मला काय हा बरोबर आहे,
पॉइंट आहे बघा, लक्षात ठेव. बघ आतेच काय बोलली तुझी.
बरोबर आहे, काही चुकत नाही.
तो ना बघ.
ना बघलं.
उद्या वाटोला याचा. <laughs> फायनली मेहंदी कंप्लीट झाले आणि पैसे विसरली.
रिद्धी पैसे, रिद्धी पैसे.
हा किशन.
हा किशन ठेव, किशन ठेव, लगेच लगेच. भाऊ तयार झाले मस्त, भाऊला जायचं मस्त केस कापायला मस्त, आणि मस्त आपला ट्युशनला सुद्धा जायचं आहे, पण भाऊला जाम घाई झालेली आहे, बघू शकता तुम्ही. बघा गाडी नुसती घुंगुंग घुंगुंग करता.
अय, नीट चालव ना, रिद्धीला करशील पाचशे पाटी.
आणि रिती तुला काय सांगले, तारे जमीन पर. अरे लावला सी शटर लावला, सी शटर हात लावला, लावला लावला.
हे नाही रे, ना जा. तिला
<laughs> ए आलू जा रे आलू. तर काहीच गेली रिद्धी खाडीला. आता उद्या साखरपुडा आहे ना, ती आता त्याला सुद्धा तिला घ्यायला यायला प्रॉब्लेम होईल म्हणून त्याने आताच घेऊन गेली. आणि इकडे निश्वरी बघा कशी शेंड्या बांधल्या दोन.
मांजर दिसत मांजर म्हणजे नाही.
ए, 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 ए.
हाय गाईज कर, हाय असं कर, हाय कर, हाय कर, हाय कर,
होय
काही ना.
हाय कर ना.
बघ गप गप बघ ये हे चल.
तिला वाटलं सगळीच नेते.
हॅलो हॅलो
ए मामाला असं कर, असा डिशुम कर, डिशुम, अय डिशुम कर.
बघ बघ बघ. तुषार इथून निघालो, त्यांनी मस्त अशी कॉमेडी केली. या गोष्टीचा कोणी सिरियस घेऊ नका, कारण जास्त ते बोलले डायरेक्ट गावच्या पोरींना ते ते मस्ती करत होत्या, काही पोरी देतात शिवाय. हा रिअल फॅक्ट आहे. आता निघालोय मस्त. आता सप्त्याची मिटिंग, आजची शेवटची मिटिंग आहे आणि आता 5 ते 6 दिवसच राहिले सप्त्याला फायनल डे साठी. चला आता निघालो, पैसे वगैरे घेतले जे लागणार आहेत ते. आता जाऊन तिथंच भेटतो मीटिंगमध्ये, बघू कोण कोण आलंय कोण कोण नाही आलं. आणि हे बघा भावीन आणि हे बघा कसं सायकल चालवायला. हा सायकल होतं झाली मग काय करत होता. चला पटापट जाऊ आपण आणि तिथंच भेटतो तुम्हाला. तर काहीच मीटिंग संपली आणि नानाचे मस्त हॉटेलवर आलतो, साई कृपा म्हणजे छोटासाच आहे कॅन्टीन आहे. आता चाललोय आम्ही हॉटेलला जेवायला, बघूया. तर नानाची खूप इच्छा होती का पार्टी देणार होता नाना, नानानी स्वतःनी ठरवल्या. आता नाना गेले हॉटेल बंद करायला, म्हणजे समोरचा बंद केला, मागचा पण बंद करायचा. तो बंद केला ना मग आपण कुठल्या तरी व्हेज हॉटेलवर जाणार आहे. दाखवतो तुम्हाला पुढे काय काय होतं आजच्या ब्लॉगमध्ये, शेवटपर्यंत कंटिन्यू बघत राहा. आजचा ब्लॉग तुम्ही बघणार ना खूप हसणार, खूप हसणार, कारण की कॉमेडीच अशी झाली ना. उज्ज्वला, रिद्धी आणि इशू हे सगळ्यांनी कॉमेडी केले ना, ती कॉमेडी बघून ना तुम्ही खूप हसणार. आता नाना आले, बघा नाना आले. तर कालोखमध्ये तुम्हाला दिसतं माहीत ना, आणि नानाचा पोऱ्या ऋतिक माहीतच असतं तुम्हाला. तो सुद्धा त्याची गाडी घेतो आणि मी आमची गाडी घेऊन आता डायरेक्ट हॉटेलवरच भेटतो. पोचलोय आता हॉटेलवर. परिवार दिलसे परिवार मस्त आहे. किती पार्टी आहे. 2 वर्ष झाली नाना तर वेळ नव्हता भेटत कुठल्याही गोष्टीचा. चला तर गाईच गेलो होतो हॉटेलला, मस्त हॉटेलवर जेवून आलो. पण ते गोष्टी आमचा असं झाला का दाखवायचा ना, कारण की लोक त्या गोष्टीचा वेगळा विचार करतील म्हणून आम्ही दाखवला नाही. आता चालू मस्त चालत नाक्यावर गाडी नाक्यावर ठेवली ना, मधून आलो, ट्रॅफिक जाम होती म्हणून मधून आलो शॉर्टकट रोडने. नाक्यावर गाडी ठेवले, नाक्यावरली गाडी घेऊन घरी जातो आणि मग पुन्हा आपल्याला चालायला यायचंच आहे, तर ते पटापट करतो. चला घरी गेल्यावर भेटतो तुम्हाला. फायनली काय आता चालायला सुरुवात तर केली आम्ही. आज आम्ही जास्त जणांना, आज प्रथम सुद्धा ना आला, प्रथम मी खाला ओरडा आणि आम्ही आज चौघ पाचच जण आहोत. चला चालून घेतो पटापट आणि घरी गेल्यावर पुन्हा भेटतो तुम्हाला. चला तर गाईज मस्तच चालून झालंय. आता नानीसा गेल्यावरती आणि प्रथमनी ना सगळ्यात मोठी टांग दिली. प्रथम येणार होता चालायला आणि अर्धे वाटतच राहता. कुठं होता प्रथम?
मग होता कुठं रस्त्यावर? इथे गलीनच होता ना. आम्हाला फोन केला नानानी, बोलतो आले का तुमच्यासोबत? नाही, आम्ही सुद्धा घाबरलो. पण तो इथं गलीमध्येच लपून राहिला. मग शेवटी नानाला सांगितलं तू जाऊन शोध, तर मग त्याला घरी घेऊन जा. तोपर्यंत आम्ही अर्ध्या वाटत गेलो होतो. चला आता जातो घरी, बघू लॉक लावायचं असलं तर लॉक लावू ना, डायरेक्ट मग ब्लॉग एंड करतो. गाईज पटापट जातो, लॉक लावतो. आणि सर्वजण आलेले होते, बघलो टाइमपास. AdSense pin होतं, जो कव्हर होता तो रॅपरमधून फाडलाय, बघितलं कोड वगैरे, आणि तो कोड टाकायला गेलो आणि स्विफ्ट कोडच नाही माहिती आहे. तर स्विफ्ट कोड जाऊन आम्हाला बँकेतला विचारायला लागेल स्विफ्ट कोड. त्यानंतर मग तो पूर्ण फिलअप करून तुम्हाला दाखवतो मी. पण आता सध्या तर लॉक लावतो आणि उद्या स्विफ्ट कोड कसा टाकतात आणि बँकेचा स्विफ्ट कोड कसा असतो आणि AdSense pin कसा टाकतात ते तुम्हाला दाखवतो. चला आपला लॉक लावून झाले, लाईट बंद करतो पहिला आणि जातो. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.